हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2ghi_jawa. तर आज खूप दिवसांनी बनवणार आहे मी सांबर आणि राईस, जिरा राइस बनवणार आहे. सांबार आणि जिरा राइस. तर त्यासाठी मी सांबार आणायला गेले होते पावसात, आणि ते पण असं हे वन पीस घालून, सगळा पाऊस लागत होता खाली, वन पीस पण भिजत होता. डाळ शिजायला टाकलेली आहे. डाळ शिजायला टाकली म्हणलं अगोदर डाळ शिजायला टाकली, ती झाली की मग आपलं बाकीचं आपण करून घेऊया. तर चिंच आणली, चिंच भिजायला टाकली, डाळ शिजायला टाकली. त्यानंतर हे कापून घेतलंय शेवगा आणि भोपळा, ते पण कापून घेतलेले आणि छान आता ते पण शिजायला टाकते आणि नंतर मग बाकीचं करते. कधी कधी ना मला कळतच नाही की काय भाजी बनावं, माझं डोकं एकदम सुन होऊन जातं. कारण एक मिस्टरांचं वेगळंच असतं, पोरांचं वेगळंच असतं, माझं वेगळंच असतं, माझ्या मूडनुसार असतं. मला असं बनवू वाटलं तर मी बनवते, नाही तर मग नाही. हे अगोदरपासून चालू होतं समीक्षाचं की मम्मा सांबर बनव, सांबर खूप दिवस झालं बनवलेलं नाही आहे, मला आवडते. तर त्यासाठी म्हटलं की ठीक आहे बाबा बनवते. तर दीदीचं सांबर चाललेलं, मिस्टरांचं चाललेलं पालक पनीर बनव आणि वेदांचं चाललेलं पनीर मटार बनव. अरे रे रे रे, म्हटलं काय आहे हे, मला एक ते येतो कंटाळा. संध्याकाळचं मला ना जेवायचं नसतं आणि लवकर जेवायचं असतं. जेवलं तर 6, 6:30 वाजेपर्यंत किंवा 7पर्यंत. तर मग ह्या सगळ्या गोष्टी नाही होत करणं पटापट. मग आता मी म्हटलं की कंटाळा करून तरी किती दिवस करू ना, तर आता चला बनवून देते म्हटलं. एक दिवस मला लेट होईल जेवायला थोडासा. तर सगळ्या भाज्या वगैरे मी उकडून घेतलेल्या आहेत, डाळ वगैरे शिजून घेतलेली आहे, भोपळा आणि जी शेंगा असते ती पण मी शिजवून घेतलेली आहे. तर म्हटलं तोपर्यंत मी भात टाकते. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये जिरा राइस बनवायचा मला. तर मसाले टाकलेले आहेत, खडे मसाले, मिरे, काळी मिरी, ती पत्ता असतो तो आणि जिरं, ते टाकून छान असं हे झालं आहे. आणि त्यानंतर त्यात तांदूळ टाकलेत. मस्त असा जिरा राइस आपल्याला बनवून भेटेल आता मस्तपैकी. तर खूप दिवस झाले काय बनवलेलं नव्हतं मी, पण खूप दिवस झालं चाललं होतं समीक्षेचं, म्हणून म्हटलं आता चला मुलांचा आहे लाड तर चला करून घेऊ दे त्यांचं तरी, त्याच्यावर कोण करणार आहे, है की नाही. तर मी बनवलं तर मी नुसता कंटाळा कंटाळा करते, कारण मला लई कंटाळा येतो कधी कधी बनवायचा. तर बाजारात जायचं म्हटलं तरी कंटाळा येतो. आणि ही पोरं काय करतात, डाळ भात बनवलं तर ते पण नाही खाणार, तिखट थोडीशी भाजी बनवली ते नाही खाणार. म्हणजे आता मला काय कळतच नाही की यांचं काय चालू असतं. आणि वेगवेगळं दररोज पदार्थ बनवायला सांगतात, मग मला तो कंटाळा. तर आता ते भात आपल्याला शिजायला टाकलेला आहे, तोपर्यंत आता म्हणलं आपले सांबारची फोडणी करून घ्यावी. तर आता इथं मी मग पातेल्यामध्ये टाकलेलं आहे जिरं, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा कापून घेतलेला बारीक असा कांदा टाकलेला आहे. आणि छान असं तो सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो वगैरे, लसूण असेल, टोमॅटो असेल, हे आपण टाकणार आहे.
आता मी टोमॅटो वगैरे टाकून घेतलेला आहे. आता बारी आहे की आपल्याला मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये मी घरचा मसाला, लाल तिखट मसाला घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर सांबार मसाला असं घेतलेलं आहे, हे टाकलेलं आहे याच्यामध्ये मस्तपैकी. आता ते एक जीव व्हायचं आहे, तेल वगैरे सुटेपर्यंत छान असं आपण त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी लसूण टाकला आहे त्याच्यामध्ये आणि इथं मी चिंचेचं कोळ बनवलेलं आहे. चिंच धुवून वगैरे त्याचं ते पाणी मुरायला टाकले चिंच, तशीच्या तशीच मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याला छान असं शिजू द्यायचं आहे, जोपर्यंत आपल्याला तेल त्याचं साईडला होत नाही तोपर्यंत परतून वगैरे घ्यायचं आहे. तर हे ना हे काहीतरी वेगळं फिल्टर आहे किंवा मग मोबाईलचं काहीतरी सिस्टम आहे, त्याच्यामुळे कॅमेरा वेगळं दिसत नाही. नाहीतर हे जी भाजी आहे दिसतंय ना, ते खूप छान अशी कलर खूप छान आहे, रेड असा कलर आहे आणि छान वाटतं. इथं थोडासा वेगळा कलर दिसतोय. तर छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे त्याच्यामध्ये भाज्या. तर भाज्या ह्या वेगवेगळ्या शिजवायच्या असतात, पण मी म्हटलं आता कुठं वेगवेगळं शिजवत ठेवावं, भोपळा वेगळा आणि एवढीसा भोपळा आणि एवढीशी शेंग कुठं वेगवेगळे शिजवावं, त्याच्यामुळं मग मी एकत्र शिजवायला घेतलेलं आहे. तर छान शिजलं वगैरे, ते छानपैकी शिजून झालेलं आहे. त्यानंतर इथं मी तिन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत, तुरीची, मुगाची आणि जी आपली लालवाली डाळ असते का मसूरची, ती पण डाळ मी याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडं थोडं प्रमाण, तुरीचं जास्त प्रमाण टाकलेलं आहे आणि छान शिजून झालेली आहे. आणि आता ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. मस्तपैकी दिसतोय कलर वगैरे छान आलेला आहे पूर्ण. आणि छान असं मी हे ढवळून घेते आणि छान घट्टपणा आलेला आहे. सांबारला जसा घट्टपणा असतो तसा कोणाकोणाला घट्ट आवडतो, कोणाला कोणाला जास्त पातळ म्हणजे पातळ आवडतं, घट्ट नाही आवडत. तर मी थोडंसं पातळ पण नाही ठेवणार आहे, थोडं घट्ट पण नाही ठेवणार आहे, मीडियम साईज ठेवणार आहे, जास्त नाही झालं पाहिजे. तर आता इथं मी वरनं अजून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जे कुकर वगैरे त्याला डाळ वगैरे लागलेली तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे मस्तपैकी. त्यानंतर आता इथं आपल्याला करायचं आहे तडका द्यायचं आहे. ते शिजून वगैरे झालं, उकळलं वगैरे सगळं झालं. त्यानंतर इथं मी खाली उतरून ठेवल्यानंतर तडका देते. तर तेल टाकलेले आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये थोड्याशा मी ज्या मेथ्या असतात ना, ते मेथीचे दाणे टाकले थोडेसे, ते पण उकळू दिलेले आहेत. त्यानंतर इथं टाकायचं आहे जिरं, ते टाकून घेतलेले. त्यानंतर आता मी टाकणार आहे इथे त्या मिरच्या असतात लांबड्या, तर त्यावाल्या मिरच्या इथं टाकणार आहे. ह्याची मिरचीची टेस्ट खूप छान लागते, पण माझ्याकडनं थोडंसं जळालं.
हे असं असताना टाकायला पाहिजे होतं, पण थोडंसं ते जळालं, म्हणजे जास्तच हे झालं. आणि ती आपल्याला फोडणी जी आहे ती तडका जो आहे तो याच्यामध्ये टाकायचा. माझ्या मिस्टरांना तडका खूप आवडतो. मिरचीचा जो आपण वरनं तडका देतो तो खूप आवडतो, छान लागतो आणि त्यांना आवडतं तडक्याची डाळ वगैरे. तर आता छानपैकी याला तडका बसलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा तडका बसलेला आहे. आणि छानपैकी मी थोडा वेळ झाकून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपली झालेली आहे सांबर तयार झालेलं आहे, एकीकडे भात पण तयार झालेला आहे छानपैकी. तर चला सांबर भात खायला या. थोडं 5 मिनिटांनी मी हे उघडून बघितलं तर छान असा तडका दिसतोय तुम्हाला, छान मस्त मिरच्या वगैरे दिसत आहेत. थोड्याशा मिरच्या थोड्या करपल्या, बाकी छान झालेलं सांबर वगैरे मस्त झालेलं आंबट असं. तर चला आम्ही घेतोय खाऊन, तुम्ही पण या. तर रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.